रायगड जिल्हा परिषद अलिबाग प्राथमिक शिक्षण विभागातर्फे RCF colony hall, Kurul, Alibag येथे जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या नवीन पनवेल येथील चांगुकाना ठाकूर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार सोबत पुरस्कार रक्कम 5 लाख रुपये आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले यांचे हस्ते या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. सिकेटी विद्यालयाचे मुख्याध्यापक कैलास सत्रे आणि प्राचार्य प्रशांत मोरे यांनी या पुरस्काराचा स्वीकार केला. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल संस्थेचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी मुख्याध्यापक आणि प्राचार्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेमध्ये आपल्या चांगुकाना ठाकूर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाला जिल्ह्यातून दुसरं पारितोषिक प्राप्त झालं असून महाराष्ट्र शासनाकडून आपल्या शाळेला 5 लाखाचं बक्षीस आपल्याला मिळालेलं आहे. या बक्षिसाची रक्कम आपल्या शाळेचा उपयोगी आणि विद्यार्थ्यांच्या कामासाठी आपल्याला वापरायची आहे.